मिरजेतील जुने फायर स्टेशन लोणी बाजार येथील फुटपाथवरील कापड दुकाने काढताना व्यापारी आणि महापालिका अतिक्रमण पथकातील कर्मचारी यांच्यात जोरदार वादावादीचा प्रकार घडला. कापड व्यावसायिकांनी अतिक्रमण काढण्यास जोरदार विरोध केल्यामुळे या ठिकाणी कारवाई न करताच महापालिका अतिक्रमण पथकाला परत फिरावे लागले. शहरातील जुना फायर स्टेशन ते दत्त चौक येथील रस्त्यावरील भाजीपाला बाजार बंद करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. या आदेशानुसार महापालिकेनं सदर या ठिकाणी बसणारा रस्त्यावरील भाजी बाजार बंद केला होता. तसेच या रस्त्यावर असणारे फुटपाथवरील अतिक्रमणे काढण्याचा प्रयत्न केला होता. मात्र न्यायालयात रस्त्यावरील अतिक्रमण, फुटपाथवरील अतिक्रमणबाबत स्पष्टता लेखी आदेश महापालिका कर्मचारी यांच्याकडे नसल्याने या ठिकाणी महापालिकेला कारवाई करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून हा वाद सुरू आहे. गुरुवारी अतिक्रमण पथकानं सदरची दुकाने उघडल्यानंतर दुकाने काढण्यासाठी आले असता यावेळी व्यापारी आणि अतिक्रमण कर्मचाऱ्यात वादावादी झाली. सदर न्यायालयाचे आदेश दाखवल्याशिवाय कारवाई करू नका, तसेच सदर व्यावसायिकांचे पुनर्वसन करावे अशी मागणी या ठिकाणी व्यापारी यांच्याकडून करण्यात आली. त्यामुळे कारवाई न करताच पथक परत गेले.
कारवाई सगळ्यावर करायची. माझ्यावर केस करायची. मी काय म्हणा, माझ्यावर कारवाई केला की नाही? आदेशाची प्रत मागितला फक्त मी. थांब इथं. थांब इथं. का वाढला म्हटलं मागा लागलोय, का वाढला म्हटलं मागा लागलोय. गाडी का उचलली? दमदाटी केला. काढतो म्हणालतो की नाही मी? मी गाडी काढतो म्हणालतो की नाही? मी गाडी काढतो म्हणलेलं की नाही? मी गाडी काढतो म्हणलेलं की नाही? जरा एक मिनिट. 72,000 रुपये प्रशासनाकडून भरले. 8 महिने झाले व्यवसाय बंद केला सगळ्यांचा. लेखी ऑर्डर नाही आणि कारवाई करायची.
आज मिरज मार्केटमध्ये जे फायर स्टेशन आहे त्याच्या समोरील अतिक्रमण काढण्याकरता आज महापालिकेचे कर्मचारी आलेले आहे. पण विषय असा इथं आहे की जे ते सांगतायत की ते कोर्टचा निकाल आहे की इथलं अतिक्रमण काढलं पाहिजे. पहिला मुद्दा असा आहे की हा जो कोर्टचा निकाल आहे तो रस्त्यापुरतं सीमित आहे का त्यात फुटपाथ पण इन्क्लूड आहे, हे आम्हाला कळून घेण्याकरता ज्या अधिकाऱ्यांकडे आम्ही कागदी मागितली त्यांच्या ती कागदं उपलब्ध नव्हती. आणि जो आम्हाला जेवढं माहिती आहे की त्याचा निकाल असा आहे की यशवंत बँकेपासून ते दत्त चौकापर्यंत हे सर्वच अतिक्रमण काढलं पाहिजे. खरं महापालिकेनं असेल किंवा महापालिका कर्मचाऱ्यांनी सगळंच अतिक्रमण काढलं गेलेलं नाही आहे. काय काय जेवढं जमते तेवढं मोजकं अतिक्रमण काढले आणि आता आजपासून एक 2-3 खोक्यांवरच मुद्दा म्हणून काय त्यांच्या कारणामुळं काय असेल काय माहीत नाही, पण कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहेत. इथल्या सर्वांची मागणी एकच आहे की आम्हाला एक पर्यायी जागा द्या, आमची पोटं पाणी ह्या सगळ्या दुकानावर आहे, त्यामुळे आम्हाला पर्यायी जागा द्या, मग आम्ही स्वतःहून निघतो. खरं ह्यांचं आणि एक एवढा म्हणणं आहे की कोर्टाचा जो निकाल आहे त्याप्रमाणेच कारवाई झाली पाहिजे. नुसतं आपल्याला वाटतंय की महापालिका जेवढं जमते तेवढीच कारवाई करू नये, करायचं पूर्ण करावे नाही तर करू नये. आणि पर्यायी जागा दिल्यावर इथली नागरिक स्वतःहून तिथं जाऊन तिकडे जातील आणि इथली जागा रिकामी करतील.
सरकारी कर्मचाऱ्यांना पाठीमागे थांबवून कंत्राटी अधिकाऱ्यांना पाठवतात आणि मेन म्हणजे कुठलीही ऑर्डर नसताना, लेखी ऑर्डर त्यांच्याकडे नसताना ते कारवाई करतात. आणि कारवाई जर करायची असेल तर कोर्टाची ऑर्डर असेल तरीही त्याला अगोदर तुम्हाला हे द्यावं लागतंय, नोटीस द्यावी लागते. त्यांनी डायरेक्ट येऊन त्यांचं सामान मोडतोड करण्याचं, महिलांना धमकी देणं, महिलांच्या अंगावर जाणं, JCB घेऊन येणं, बापाच्या घरचा माल संपवणं. जर कारवाई करायचीच असेल तर मी पण तुम्हाला देतो, जिथं मिरजेत अतिक्रमण आहे ज्याचा कोर्टानं ऑर्डर दिलेली आहे की काढा, पण तिथं हात घालत नाही, कारण तिथं मोठ्या लोकांचं हे आहे, पैशावर सगळं चालतंय. ठराविक चार लोकांना इथं टार्गेट केलं जातंय. ते करू नये, कुणावर न्याय अन्याय करू नये, अन्यथा या महिला उपोषणाला बसतील, एवढंच माझं म्हणणं आहे.